अमेरिकेतील प्रत्येक भारतीय उत्तम केटरर असतो यावर माझा ठाम विश्वास आहे. ते का जाणून घ्यायचं असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. आता इथे 10 जणांसाठी मस्त हा बुफेमध्ये मिळतो ना तसा पनीर मसाला बनवला. आहा हा, काय दिसतोय तुम्ही बघा, रंग, टेक्स्चर, आह. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, madhurasrecipe Marathiमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण ना लग्नाच्या बुफेमध्ये मिळतं तसं 10 जणांसाठी पनीर मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. एक माझं आहे ना एक खूप छान प्रामाणिक मत आहे, बाकी देशांचं माहीत नाही, पण अमेरिकेतले ज्या कोणी होममेकर आहेत किंवा इव्हन वर्किंग लेडीज आहेत तर तिथे ना केटरिंग बाय डिफॉल्ट सगळेजण शिकतात, मग ते पुरुष असो स्त्री असो. कारण भारताबाहेर म्हणजे अमेरिकेत राहताना का इव्हेंट तर होतात, हळदी कुंकू असतं, बोरणान असतं, संक्रांत असते किंवा मग बारसं असतं, वास्तुशांत असते आणि मग अशा प्रत्येक इव्हेंटला किंवा अकेजनला बाहेरनं फूड ऑर्डर करायची सोय असते. पण स्वतःच्या हाताने घरी बनवलेला जे पदार्थ असतात त्याचा जो आनंद आहे स्वतः बनवून दुसऱ्यांना खिलवण्यात तो काही औरच असतो. त्यामुळे माझं असं ठाम ठसठशीत मत आहे की अमेरिकेत राहणारे स्त्री असो किंवा पुरुष असो, बाय डिफॉल्ट त्यांनी आहे ना कुकिंगमध्ये आणि केटरिंगमध्ये एक्सपर्टीज अचीव केलेली असते. कारण जेव्हा घरी इव्हेंट असतात आणि मंडळी येतात तेव्हा 40 ते 50 काउंट सहज होतो. चला आता 10 जणांसाठी हा पनीर मसाला कसा बनवायचा ते बघतोय. तर इथे अर्धा कपला थोडे कमी काजू मी घेतलेले आहेत, पाव कप म्हणू शकतो. यामध्ये गरम पाणी घालायचं आणि गरम पाण्यामध्ये हे काजू सोक करण्यासाठी एक तासभर आपण बाजूला ठेवून देऊयात. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला आता प्रमाण सांगते इथे मी कसं घेतलेलं आहे. फक्त पनीर मसाला असेल तर 10 जणांसाठी 1 किलो पनीर मी वापरते, म्हणजे 100 gram per head. Side dish असेल ना तर हीच डिश तुम्ही 15 जणांसाठी आरामशीर जाईल. आता इथे 1 किलो पनीर मी घेते तर 1 किलोच आपल्याला कांदा घ्यायचा आहे आणि कांदा आहे ना बारीक, जितका शक्य असेल तितका बारीक चिरून घ्यायचा आहे. आता ही प्रोसेस आहे ना मॅन्युअली करायची अजिबात गरज नाही. बरोबर 1 किलो मी कांदा घेतलेला आहे. फूड प्रोसेसर असेल तर फूड प्रोसेसरमध्ये तुम्ही हा कांदा अगदी बारीक चिरून घ्या. शक्यतो जेव्हा जास्त प्रमाणात क्वांटिटीमध्ये बनवत असाल ना तेव्हा लेबोरियस वर्क जरा कमी केलेलं बरं पडतं. त्यामुळे फूड प्रोसेसर किंवा तुम्हाला माहीत आहे आपल्याकडे कायम खूप सारे गेस्ट असतात तेव्हा असे गॅजेट्सवर थोडं इन्व्हेस्ट केलेलं कधीही बरं पडतं, किंवा मग चॉपरचा वापर केला तरी चालेल.
चला, आता इथे बरोबर हा 1 किलो कांदा माझा चिरून झालेला आहे. आता इथे ना आपण टोमॅटोची प्युरी तयार करणार आहोत. अर्धा किलो बरोबर टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता प्युरी करायचे, त्यामुळे फार असे बारीक चिरायची गरज नाही आहे. एका टोमॅटोच्या अशा 4 फोडी केल्या तरी it's more than enough. चला, टोमॅटो देखील इथे अर्धा किलो कट करून घेतलेले आहेत मोठ्या मोठ्या चंक्समध्ये. चला, आता हे टोमॅटो प्युरी आपण तयार करूयात. सगळे हे ओबडधोबड चिरलेले टोमॅटो मिक्सरमध्ये घालून फिरवून घेऊयात. चला, टोमॅटो प्युरी बनवून तयार आहे. आता हे काजू जे आपण भिजवून घेतले होते हे छान फुललेत, तुम्ही बघू शकाल. आता यातलं पाणी न वापरता मग फक्त काजू घ्यायचे सोक केलेले, हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आधी पाणी नाही घालायचं, त्याचं कारण तुम्हाला सांगते. कारण आधी पाणी घातलं ना तर त्यामध्ये थोडेसे काजूचे तुकडे पेस्ट करताना राहू शकतात, त्यामुळे आधी अशीच सुके सुके काजू दळून घ्यायचे आणि मग त्यात पाणी घालून पुन्हा त्याची छान प्युरी तयार करायची. चला, काजू हलकेसे क्रश झालेले आहेत. आता यामध्ये पाणी घालूयात आणि याची छान अशी पेस्ट तयार करून घेऊयात, काजूची पेस्ट. चला, हेही पेस्ट बनवून आपली तयार आहे. हलकीशी पातळसर केलेली आहे मी, म्हणजे ती छान अशी वाटली जाते. चला, आता पनीर मसाला तयार करूयात. तर सगळ्यात आधी 150 ग्राम इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये घालूयात काजू. काजू का घातले ते सांगते. काय ना, जास्त प्रमाणात आपण पाहुण्यांसाठी हे बनवतोय, तर छान असे हे तळलेले काजूवर गार्निश केले तर ते दिसायला अफलातून दिसतं, म्हणून काजू सुरुवातीला तळून घेत. चला, काजू मस्त खरपूस तळून झालेले आहेत, हे काढूयात बाउलमध्ये. चला, काजू मस्त खमंग खरपूस तळून झालेत, तुम्ही बघू शकाल. आता याच तेलामध्ये 1 टेबलस्पून जिरं घालायचं, म्हणजे 1 मोठा चमचा, आणि खडा मसाला घालायचा. खडा मसाल्यामध्ये 1 मोठा दालचिनीचा तुकडा, 2 मसाला वेलची आणि 10 काळी मिरी आणि 10 लवंगा असं खडे मसाले घेतलेले आहेत. याचा स्वाद जेव्हा जास्त प्रमाणात करताना तेव्हा शक्यतो खडा मसाला वापरा, चव म्हणजे ताज्या मसाल्यांची चव सुरेख उतरते. आता यात हा जो कांदा आपण 1 किलो चिरून घेतलेला आहे हा सगळा कांदा घालायचा.
आता यामध्ये मीठ घालते 1 चमचा. मिठामुळे काय होतं, कांद्याला पटकन पाणी सुटतं. आणि हा कांदा आता छान सोनेरी रंगावर परतून परतून घ्यायचा. वाह, इथे तुम्ही बघाल हा कांदा ना मस्त असा गळला गेला, छान सोनेरी रंगावर परतून परतून घेतलेला आहे. आता या स्टेजला यामध्ये घालूया टोमॅटो प्युरी, आलं लसूण पेस्ट. तर इथे मी 15 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेऊन मिक्सरमध्ये छान अशी सरसरीत पेस्ट तयार केली. आता ही एकत्र तुम्ही टोमॅटोसोबत ब्लेंड करून घेतलं तरी चालेल, आलं लसूण आणि टोमॅटो. चला आता हे आणखी टोमॅटो छान कांद्यासोबत एकजीव होईपर्यंत परतून घेऊयात. चला टोमॅटो पण छान एकजीव झालेला आहे कांद्यासोबत आणि स्टीलच्या कढईत बनवत आहोत. तुम्ही बघू शकाल अजिबात मसाला करपलेला नाही आहे. आता यामध्ये सुके मसाले घालूयात. 50 ग्रॅम लाल तिखट, 50 ग्रॅम धनेपूड, 50 ग्रॅम किचन किंग मसाला. किचन किंग मसाला घाला, अफलातून चव येते. तुमच्या आवडीप्रमाणे हवं असेल तर तुम्ही बाकी शाही पनीर मसाला, गरम मसाला घालू शकता, पण ट्रस्ट मी बाकी काही घालायची गरज नाही, किचन किंग मसाला असेल तर. आता 50 ग्रॅम लाल तिखट, 50 ग्रॅम किचन किंग मसाला, 50 ग्रॅम धनेपूड असं घातलेलं आहे. टोमॅटो अर्धा किलो आहे आणि जेव्हा जास्त प्रमाणात आपण बनवतो ना तेव्हा त्याचा आंबटपणा जास्त ग्रेव्हीत उतरतो. तो कमी करण्यासाठी 1 टेबलस्पून म्हणजे 1 मोठा चमचा यामध्ये छानपैकी आपण गूळ घातलेला आहे आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ. कांदा परतताना पण मीठ घातलं होतं, त्या अंदाजाने आपण यामध्ये मीठ घालूयात. आता हे फक्त एकजीव करून घ्यायचं. आहा हा, काय दिसतंय प्रकरण, वाह, मजा आ गया. आता हा सगळा मसाला आहे ना कढईच्या बाजूला आपण काढून घेऊ, ते का ते तुम्हाला कळेलच आता. आता या स्टेजला ह्यामध्ये मी घालते 1 टेबलस्पून बेसन. बेसन घालणं अगदी गरजेचं आहे. जास्त प्रमाणात तुम्ही जेव्हा बनवता ना, यामुळे काय होतं, एकतर छान एकसंधपणा येतो, ग्रेव्हीचं टेक्स्चर छान स्मूथ सिल्की होतं आणि कांदा टोमॅटो एकमेकाला छान असे पकडून ठेवतात. आता हे बेसन हलकंसं भाजून घेऊयात. चला बेसन भाजलेलं या ग्रेव्हीमध्ये मिसळून घ्यायचं आणि आता या स्टेजला यामध्ये आपण घालतोय काजूची पेस्ट जी आपण तयार केली होती. बघा छान अशी दाटसर झालेली आहे, ही मिसळून घेऊयात आणि आता हे सगळं एकत्र आणखी 5 मिनिटं शिजवून घ्यायचं. वाह, काय दिसतंय प्रकरण, क्या बात है. आता या स्टेजला यामध्ये घालूयात गरम पाणी.
थोडंसं पाणी मिक्सरच्या भांड्यातही घालते आणि हे मिक्स करून घेऊयात. आता हे पाण्याची कन्सिस्टन्सी अंदाजे तुम्ही ठेवू शकता. सो मी साधारण इथे अर्धा लिटर पाणी घातलेलं आहे, गरम पाणी. आणि पनीरमध्ये पण पाण्याचा अंश असतो, त्यामुळे जेव्हा आपण पनीर घालू ना बऱ्यापैकी हे लिक्विड व्हायला सुरुवात होतं. त्यामुळे आत्ता खूप सारं पाणी यामध्ये नका घालू. क्या बात है. आणि यामध्ये आता अंदाजेच मी कसुरी मेथी घालते. छान अशी हातात घ्यायची, क्रश करून घालायची. कसुरी मेथीचा स्वाद आहे ना खूप छान उतरतो. आणि यामध्ये 50 ग्रॅम बटर, होऊ द्यात खर्च, बटर घालणं गरजेचं आहे. छान ती जी डिलिशियस चव असते ना ती चव येते या पनीरला. आता ही ग्रेव्ही 10 मिनिटं छान उकळत ठेवायची. चला, काय सुंदर दिसते ग्रेव्ही, ही छान शिजतीये. तोवर आपलं पनीर तयार करूयात. सो तुम्हाला कितपत मोठे हवे त्या प्रमाणात तुम्ही पनीरचे तुकडे करून घेऊ शकता. हे अर्धा किलो आहे बरं का, आणखी अर्धा किलोचा ब्लॉक घेणार आहे मी. चला आता हे पनीर यामध्ये घालून घेऊयात. आणि पनीर घातलं ना की खूप वेळ नाही शिजवायची, एक फक्त 7 ते 8 मिनिटं शिजवून घ्या. थोडं आणखी पनीर घालणार आहे मी, थोडं राहिलेलं आहे, हे पूर्ण 1 किलो नाही आहे, थोडंसं पनीर आणखी याच्यात ॲड होईल. आ हा हा हा, आता फक्त एक उकळी काढली, 10 मिनिटं झाली, पनीर या ग्रेव्हीमध्ये शिजवलं. वाह क्या बात आहे. आता गॅस बंद करते. अमेरिकेत काय व्हायचं ना, फॉईलचे ट्रे असायचे, ॲल्युमिनियम फॉईलचे, आणि ते सॉलिड जाड जाड असायचे. त्यामध्ये आम्ही जनरली या भाज्या जास्त प्रमाणात काढून ठेवायचो. त्याचं कारण असं होतं की ते फार हेवी ड्युटी अव्हन असायचे, त्यामुळे जर भाजी गरम करायची असेल तर तो ट्रे तसाच अव्हनमध्ये स्लाईड करून तो गरम झाला की बाहेर काढणं फार सोपं आणि कन्व्हिनियंट पडायचं. पण ऑफकोर्स आता मी भारतात आहे, त्यामुळे माझ्याकडे ॲल्युमिनियम फॉईलचे ट्रे इथे उपलब्ध आहेत, पण माझ्याकडे नाही आहे. सो अमेरिकेतून आणलेलाच माझ्याकडे हा पायरेक्सचा मस्त असा दणदणीत ट्रे आहे. पण तुम्ही भाजी बघा, काय रंग आलाय, काय टेक्स्चर आलाय, अगदी लाल बुंद ग्रेव्हीने परफेक्ट आपल्याला लग्नाच्या बुफेमध्ये मिळतं ना ताटामध्ये, अगदी तसं. कारण त्या भाज्या आहेत ना बुफेमधल्या किंवा जास्त प्रमाणात सिल्की ग्रेव्ही नसतात, जर तुम्ही कधी बघितलं तर पनीर मसाल्याच्या ही अशी छान ओबडधोबड ग्रेव्ही येते. वा वा वा, आणि रंगही अफलातून आलेला आहे. सागर संगीत सर्व करते. आवडली पटकन subscribe करा आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त मस्त रेसिपीजसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.